हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शिक्षक भरतीच्या पदव्यांसाठी आवश्यक असलेली पात्रता व अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती. बघा, हे SFS Higher Secondary School, सदर नागपूर येथील संस्था आहे, ख्रिश्चन मायनॉरिटीची आणि 100% government aided school. Okay, तर they want two post. The first post is for Hindi. The qualification for Hindi is BA in Hindi literature plus D.Ed or B.Ed with Hindi. And second post is for mathematics. They require BSc or MSc with B.Ed passed candidates for teaching 9th and 10th classes. Hindi is subject recommended for 6 to 8 classes, and TET is mandatory for this subject. So these were two posts for two subjects. Okay. Appointment will be made on contract basis and subject to the approval from the education department and pay as per Government of Maharashtra. Apply with documentary evidence of educational and professional qualification, experience, age, religion and caste on or before 31st of August 2024 by 11 a.m. Application to be submitted in the school library from 9 a.m. to 11 a.m. And first point is interview on 2 of September, means 2nd of September 2024 at 9 a.m. for subject Hindi. And point number 2 is interview on 2nd of 9, means 2nd of September 2024 at 11 a.m. for subject mathematics. Being an English medium school, fluency in spoken English is a must. Principal, SFS Higher Secondary School, Sadar, Nagpur. Okay. Second advertisement is of अल्पसंख्याक दर्जा मान्यता प्राप्त संस्था, महावीर महाविद्यालय, कोल्हापूर, स्वायत्त. And you can see this advertisement on CSB basis. History, four subjects. For economics, two posts. For शारीरिक शिक्षण means physical education, there are four posts, and for English there are only two posts. You can read these terms and conditions given in this newspaper, and this advertisement was published in Lokmat on 17th August 2024. So let's see another. Okay, you can see that कौटुंबिक चित्रपट गुलमोहर ठरला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट. हे सूरज बडजात्या यांचे चित्रपट आहे आणि सूरज बडजात्यांचे चित्रपट नेहमी पारंपरिक चित्रपट असतात, कौटुंबिक चित्रपट असतात. Okay, and you can see इतर पुरस्कार, नॉन फीचर श्रेणी. Okay, this Information is very useful for your further education. Okay, next advertisement, we can see that this advertisement is from समाजसेवा शिक्षण संस्था नाई चाकूर द्वारा संचालित श्री शरदचंद्रजी पवार वरिष्ठ महाविद्यालय मीन्स सिनियर कॉलेज, नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव 413606. अगं they wanted Doctor Babasaheb Ambedkar Marathwada, Doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth, Chhatrapati Sambhajinagar संलग्नित व समाजसेवा शिक्षण संस्थाद्वारा संचालित श्री शरदचंद्रजी पवार वरिष्ठ महाविद्यालय, नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे कायम विनाअनुदानित महाविद्यालयातील प्राचार्य, सहाय्यक प्राध्यापक व शारीरिक शिक्षण संचालक हे पूर्ण वेळ पदे भरायचे आहेत. तरी अर्हताप्राप्त उमेदवारांनी आपले अर्ज शैक्षणिक पात्रतेच्या साक्षांकित छायाप्रतीसह जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून 15 दिवसाचे आत टपालाने किंवा प्रत्यक्ष अध्यक्ष सचिव म्हणजे अध्यक्ष किंवा सचिव, समाजसेवा शिक्षण संस्था नाई चाकूर द्वारा संचालित श्री शरदचंद्रजी पवार वरिष्ठ महाविद्यालय, नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, पिनकोड दिले, या पत्त्यावर पाठवावेत. बघा, पहिलं पद आहे प्राचार्याचं एक पद, UGC नियमानुसार आहे. ओके, हे अराखीव पद आहे, म्हणजे ओपनचं पद आहे. मराठीसाठी एक पद, हिंदीसाठी एक पद, राज्यशास्त्रासाठी एक, रसायनशास्त्रासाठी दोन पदे, भौतिकशास्त्रासाठी दोन पदे, प्राणीशास्त्रासाठी दोन पदे, वनस्पतीसाठी दोन पदे, गणितासाठी एक, शारीरिक शिक्षण संचालकसाठी एक पद. बघा, तुम्हाला विशेष करून माहिती सांगतोय की ही जे दिलेले सर्व पदे आहेत कुठपर्यंत, तर हे राज्यशास्त्रापर्यंत जे पदे आहेत यांना MA B plus plus PhD असेल तरी चालेल किंवा सेट असेल तरी चालेल किंवा नेट असेल तरी चालेल. म्हणजे PhD, set, net यापैकी कोणतेही एक असलं ते उत्तीर्ण पाहिजे, ते चालेल. आता अलीकडे सेटचा रिझल्ट लागलेला आहे आणि खूप सारे विद्यार्थी सेट क्वालिफाईड झालेले आहे आणि येणाऱ्या 28-29 तारखेला जवळपास नेटची पण एक्झाम आहे, ते सुद्धा उत्तीर्ण होतील. पण लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की हे जे आर्ट्सचे फॅकल्टी आहे, आर्ट्ससाठी MA, नंतर आहे सायन्ससाठी. सायन्ससाठी हे गणितपर्यंत आले, प्रत्येकी दोन दोन असे एकंदरीत 9 पदांसाठी जाहिरात आहे. यासाठी त्यांनी MSc मागितलेला आहे. MSc यासाठी असायला पाहिजे आणि PhD किंवा सेट किंवा नेट यापैकी कोणतंही एक किंवा ज्याच्याकडे कोणते एक असेल ते चालेल. समजा नेट सेट असेल तरी चालेल आणि समजा PhD plus NET SET असेल तरी चालेल. ओके, नंतर आहे या ठिकाणी जाहिरातीचं विभाजन आहे अनुसूचित जाती 1, जमातीसाठी 2, विजा 1, विजासाठी 1, भजडसाठी 1, इमावसाठी 5. ओके, OBC म्हणजे इतर मागास वर्गासाठी 5, आर्थिक दुर्बल घटकांसाठी 1 आणि ओके सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 2 असे एकंदरीत या ठिकाणी पदांची त्यांनी संख्या दिलेली आहे. ओके, आणि हे जे दिले अटी दिलेली आहे, अटी तुम्ही वाचून घ्या. अटी वाचला तर समजा हे बघा अटी सर्वत्र सारखीच असतात. मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की ही जी संस्था आहे ही संस्था तेवढीच महत्त्वाची आहे आणि तुम्ही जर समजा या संस्थेत लागू शकत असाल, इच्छा असेल तर हे फोन नंबर पण इथे दोन्ही फोन नंबर दिलेले आहेत. हे बघा तुम्हाला सांगतो. ओके, हा एक फोन नंबर, हे फोन. ही जरी संस्था समजा विना अनुदानित संस्था असली तर या ठिकाणी पैसे द्यायचे नाही. तुम्ही फुकट जर होत असेल तर करा, कारण पैसे देऊन तुम्ही कुठे अटकू नका, कारण हेच पैसे इथं अटकले तर हे पैसे संस्थावाले तुम्हाला देऊ शकणार नाही परत, कारण त्यांना कॅन्डिडेट हवा आहे आणि एक तर तुम्हाला पेमेंट पण मिळणार नाही. ओके, तर हे फक्त शिकवायला जा, तुम्ही तासिका तत्वावर शिकवायला जाऊ शकता आणि जे त्या संस्थेकडून किंवा विद्यापीठाकडून मिळते ते घ्यायचे. ओके, तर हे त्यासाठी तुम्हाला जे दिलेले आहे या ठिकाणी पदं, त्यांचे आरक्षण आणि विषय, शैक्षणिक पात्रता याविषयी माहिती. नंतर जे आहे मित्रांनो, हे आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अंबाजोगाईचे आहे. ओके, तर हे AICTE approved and affiliated to Doctor Babasaheb Ambedkar Technical University Lonere हे इथे या ठिकाणी सुद्धा फोन नंबर दिलेले आहेत. हे बघा, एक नंबर, हा दुसरा नंबर, ठीक आहे, आणि हे ईमेल ID दिलेलं आहे, राईट. ओके, हे वेबसाईट दिली, राईट. या ठिकाणी तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. आणि ही बघा department, qualification, number of vacancies आणि डेजिग्नेशन. डेजिग्नेशन सर्वांसाठी असिस्टंट प्रोफेसरचे पद आहे. ओके, आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगसाठी MTech किंवा CSC IT CS. Okay, electronics and computer इंजिनिअरिंगसाठी MTech ECETE. Okay, बघा यासाठी हे पदवी मागितली 9 पदे. इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी MTech plus हे मागितलं आहे 4 पदे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी MTech plus E and E and P 3 पदे. सिव्हिल इंजिनिअरिंग MTech मागितलं, लक्षात ठेवा 4 पदे. नंतर आहे अप्लाइड सायन्स मॅथमॅटिक्ससाठी MSc mathematics 4 पदे. ह्युमॅनिटीसाठी कम्युनिकेशन स्किल इंग्लिशसाठी असतं 2 पदे. असे एकंदर हे पदांची जाहिरात आहे. वॉक इन इंटरव्ह्यू आहे 20 ऑफ ऑगस्ट, हे जवळपास उद्या परवा जाहिरात येणार आहे, ते पाहून घ्या. आणि या ठिकाणी तुम्ही पेमेंट चांगला मिळतो मित्रांनो, तर तुम्हाला 20-25च्या वर पेमेंट मिळेल, तर तुम्ही या ठिकाणी अटेंड करू शकता. ओके, चला. आणि हे तलाट्यांच्या ऑनलाईन बदल्यांचा अहवाल सादर, मान्यतेची प्रतीक्षा, पुढील वेळी बदल होणार आहे. या ठिकाणी जे आहे पत्र तुम्ही वाचू शकता. ओके, कधी कधी ह्या माहितीचा सुद्धा मित्रांनो तुम्ही वाचत चला, मी टाकत असतो, तुमच्यासाठी नक्कीच फायद्याची ठरू शकते. ओके, आणि हे तिरकस चौकस हे काय तुम्हाला जरा थोडंसं महत्त्वाचं वाटलं. माझी आई येणार असली की माझ्या नवऱ्यालाही रिकामटेकडे धंदे सुचतात. म्हणजे हा जो आहे टिंगू माणूस, हा टिंगू माणूस जो आहे, ओके, लक्षात ठेवा, ही याची पत्नी आणि ही पत्नी हे हिची आई, ओके, म्हणजे याची सासू, याचं आणि पत्नीचं जरा थोडंसं मनोरंजक स्टेटमेंट आहे, ते पाहू शकता. ओके, तर अशा प्रकारे ही ओके हे जाहिरात होती. तर तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका जबरदस्त असं महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.